बऱ्यापैकी आहे. ओके, ह्या सर्व याच्यानुसार आपल्याला पाणलोट करणं आवश्यक आहे, पण ह्या ज्या अतिरिक्त ॲक्टिव्हिटी आहेत ते करण्याची गरज पडत नाही. पण तुम्हाला जर पेरनियल इरिगेशन करायचं असेल तर पडणारं पाणी जर तीन मीटर असेल, म्हणजे तीन हजार मिलीमीटर म्हणजे तीन मीटर झालं, तेवढं तुम्ही शेततळं हे करा, तेवढं पाणी पावसाचं सुद्धा आपल्याला साठवता येतं. तर त्याचे त्याचे काही मॉडेल्स दापोलीला अवेलेबल, त्या पद्धतीनं प्रयोग म्हणून. आता हे पूर्वीची जी सी सी टी होती सहा मीटरला होती, म्हणजे व्हर्टिकल इंटरवल आणि हॉरिझॉन्टल इंटरवल असे दोन कन्सेप्ट आहेत. हो. उभा अंतर ते व्हर्टिकल अंतर, हॉरिझॉन्टल अंतर आडवा असं आपण मोजतो. तर व्हर्टिकल इंटरवल हे तीस सेंटीमीटरचं होतं. मग तीस सेंटीमीटरच्या व्हर्टिकल इंटरवलला हॉरिझॉन्टल इंटरवल सहा मीटर आला. मग यांनी एक प्रयोग म्हणून एका प्रकल्पामधनं सी एस आर फंडिंगमधून दोन हजार बारा साली चारच्या नंतर म्हणजे तीस मीटरला ही डीप सी सी टी केली, ज्याला आपण डीप सी सी टी म्हणतो ना, तसं या गायरानातच केली. बाबा अजून जास्तीत जास्त पाणी इथलं इथंच मुरलं पाहिजे. मग याने डीप म्हणजे इतकं डीप केली की ते दीड सव्वा मीटरपर्यंत गेली. तर एवढं खोल करण्याची गरज नाही, कारण एक मीटर आहे, काही ठिकाणी पंच्याहत्तर सेंटीमीटर आहे, एक मीटर विड्थ आणि पंच्याहत्तर सेंटीमीटर डेप्थ किंवा एक मीटर डेप्थ म्हणजे वन क्युबिक मीटरचा सेक्शन आहे, त्याचा यांनी जास्त केली. पण आता मी इथे येण्यामागे जो कडवंचीचा वरचा पूर्ण भाग आहे हा अशा पद्धतीने ट्रीट केलेला आहे. हा पाणलोट पंचवीस वर्षानंतर शाश्वत काय मित्र, त्याच्यातलं एक गमक आहे की रिज लाईन एरिया जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं ट्रीट केला तर ते निश्चितच त्या पाणलोटाचं लाईफ जास्त आहे. वरचं पाणी तिथंच थांबलं, माती तिथंच थांबली. आता या वरच्या भागातून एक सुद्धा थेंब खाली जात नाही पाण्याचा, म्हणजे कोणतं पाणी ज्याला आपण रन ऑफ म्हणतो, म्हणतो, बरं का.
Runoff.
बर्डन नाही आहे किंवा तो वळण होळलं का काही ते असे म्हणजे काही काही गावगाव बोलायची भाषा असते की आम्ही याला दंड आकारतो किंवा सक्ती केलेली आहे. हे कामं सक्तीने नसते होते. आज जे तुम्ही पाहिले ते एक मीटरचा आज बांध कायम आहे ना. आज बऱ्याच बाऱ्या ग्रामीणमध्ये बांधबंदिस्ती केल्या जाते, तिसऱ्या साली ती बांधबंदिस्ती नष्ट होते. आमचं सोळा टक्के श्रमदान होतं आम्हाला. आता जे हा हो हो
नाही, ओव्हरऑल सोळा टक्के होतं, ओव्हरऑल सोळा टक्के. नंतर मग आपलं पहिले चार दिवस इनिशियल डेजला.
हा आणि आम्ही त्याच्यामध्ये जे तुम्ही आला त्या पडीत जंगलातून जे गायरान जंगल आहे तिथं दोनशे एकरवर आम्ही हे केलेलं आहे, सी सी बी केलेली आहे आणि याचे पय खोदून दिलेले आहे. कशाचे या बांधारे यायचे, त्याच्यावर पाणी मारणं, पय खोदून देणं आणि त्याच्यात ते जो एक सगळ्या कमिटीनं शेतकऱ्यांना ध्यान ठेवल्यामुळं त्याला ती आज मजबुती तितकी आहे. नाही तर जे आता शासनाचे जे बांधारे आहेत आपल्याला कोणत्या कामावर निंदा नाही करायची, पण शासनाचे बांधारे चार पाच वर्षामध्ये ते पुढची की जो बांधारा बी सापडत नाही, ते रेवटून जातो तर ते आम्हाला जे आमच्या के व्ही केनं जे पटवून दिलं, ते जे पटलं पंचवीस वर्षामध्ये, त्याच्यातला मुद्दा असा आहे की पाणी आपण लिफ्ट करून आणू शकतो, पण छोटे मोठे शेतकरी जी माती वाहून जाते ही माती नाही आणू शकत. लोकांना उलटच केलेलं आहे, एकमेकाचीच जिरवा.
याला आडवा त्याची चिरवा असं.
हा बर, हे ना आमच्याकडे चित्र वेगळं करून टाकलं की माती आडवा पाणी जिरवा. पूर्वीचे ह्या गावामध्ये पाणलोटाच्या अगोदर सोळा एकर बगीचे होते, सोळा एकर. गावचं शिवार हे अठराशे दहा हेक्टर, अठराशे दहा हेक्टर पैकी सहाशे हेक्टरवर द्राक्षे आहे आज रोजी, सहाशे हेक्टर आणि तीन हजार लोकसंख्येचं गाव आहे. पंच्याण्णव टक्के लोक राहायला शेतावर आहे. शेतावर म्हणजे तुम्ही म्हणता आमच्याकडे सगळे शेतावरच आहे, घरं करून शेतावर रा-, रहिवासी आहे, गावात कोण नाही राहायला. आणि दोन हजार एकोणीसचं ह्या गावाचं द्राक्षापासून मिळणारं उत्पन्न बहात्तर कोटी रुपयाचं आहे, बहात्तर कोटी रुपये. आता तुम्ही म्हणसाल की तुम्ही इकडे इतके कसे आकडे पाठांतर सांगितले, गप गप सगळे आकडे कसे सांगितले, त्या आकड्याची कारणं सांगतो आता. जे के व्ही केकडं एक काही त्याच्याकडं ॲग्रीची काही मुलं येतात, ते पी एच डी करायला येतात, तर ते आहे ना ती दोन हजार बाराला दोन हजार एकोणीसला त्या टीम गावात सोडल्या होत्या, त्याला फॉर्म दिले ते गावात भरायला किंवा पहिले तुमच्याकडे द्राक्ष किती होते, तुमचं उत्पादन किती होतं, त्यानं सगळा तो सर्वे घेतलेला आहे. म्हणजे ह्यो के व्ही के म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या सहीनिशी ते फॉर्म सापडते, म्हणजे असं काही फेकू आकडे नाही. आणि आज रोजी दीड हजार एकर द्राक्ष आहे, तर दीड हजार एकर गुणिले चार लाख करा किंवा खर्च वजा जाता चार लाख मिळते, कधी पाच लाख मिळते, कधी साडेतीन मिळते, तर आपण चार करा, चार हजार गुणिले पंधराशे एकर, पंधराशे गुणिले साठ कोटी रुपये निश्चित द्राक्षापासून मिळते. आणि त्याच्यातून चार कोटी रुपये हे गाव मजुरी देतं. सतरा दोन्ही चौतीस हजार रुपये एकर द्राक्षाची मजुरी आहे, दोन छाटण्याची, ऑक्टोबर आणि एप्रिल. चार कोटी रुपये लेबरला मजुरी जाते आणि जवळपास पंधरा कोटी रुपये औषधवाल्याला जाते. एकरी एक लाख रुपये जर पकडले, एक लाख गुणिले दीड हजार, पंधरा कोटी रुपये औषधवाल्याला जाते. म्हणजे द्राक्षापासून जे एक चैन तयार झाली की किती लोकांना त्याच्यात रोजगार मिळाला, काम मिळालं. आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे सगळ्यात कमी पाण्यावर येणारं पीक निवडलं आम्ही.
आज एका गावामध्ये जे तुम्ही शेततळे पाहिले, ह्या गावामध्ये साडेसहाशे शेततळे आहेत एका गावामध्ये. आज जर तुम्ही तिकडे जर तुमच्या एरियात जर सांगितलं की एका गावामध्ये साडेसहाशे शेततळे, दीड हजार म्हणजे चौदाशे हेक्टर जमीन आहे, तर एकीन वाटत नाही कोणाला. तुम्ही तुमच्या गुगलवर जर गेला इथं तर सगळे शेततळे दिसते गुगलवर. म्हणजे काही केलं वाटतं की बुवा, आणि त्याच्यात त्यात काही लोक विचारते आणखी बुवा पानलोटाचं एवढं भव्य दिव्य काम झालं, मग शेततळे का केले? त्याचं बरोबर आहे की बुवा एवढा पानलोटाचा गाजाबाजा आहे, शेततळे काऊन केले? आता आमच्या शेततळ्याची गंमत अशी आहे की खाली जी आपल्या भूगर्भाची जी पातळी आहे ती फक्त पस्तीस चाळीस फुटाच्या आतच आपल्याला पाणी धरून ठेवण्याचा खडक आहे. चाळीस पंचेचाळीस फुटाच्या खाली गेले की काळा पाषाण लागतो, त्याच्यात पाणी थांबत नाही, पाणी जात नाही. म्हणून आम्हाला अडीच तीन महिन्याची म्हणजे पाण्याची भानगड येते, पाणी पुरत नाही. म्हणून एक शेततळ्याचे एक माध्यम चांगलं हे सापडलेलं आहे, म्हणून आम्ही शेततळे केले. आणि ह्या वर्षी फक्त चारशे तीस मिलीमीटर पाऊस आहे आणि जालना जिल्हा अतिवृष्टीमध्ये गाजलेला आहे. आणि याच्यात जालना तालुका एक पन्नास बावन्न गाव आमचे कमी पाण्याचा पट्टा आहे. आज रोजी आता शेततळ्यावर म्हणजे द्राक्ष जगीनं झाली, एरी एरीला पाणी नाही राहिले आता. म्हणजे आमचे मार्च एप्रिलचं पाणी आमचं जानेवारीमध्येच आटपलं यावर्षी, म्हणजे इतका पाऊस काळ कमी पडलेला आहे. म्हणून या शेततळ्याची गरज आहे. आज आम्ही जवळपास पस्तीस वर्षापासून शेतात राहायला आलेलो आहे. पहिले गावात राहत होतो आम्ही, सगळं गावागावात होतं. द्राक्षाचे म्हणजे जालना जिल्ह्यात पान माहीत नव्हतं. आज जालना जिल्ह्यात जवळपास बारा तेरा हजार एकर द्राक्ष. तर ह्या दोन चार वर्षात आजूबाजूचे काही बगीचे कमी झाले, काही पाण्याने गेले, काही समजा काही लेबर कोण, काही घरच्या, म्हणजे त्याला अनेक अनेक कारण आहे. पण आमच्या गावामध्ये काही कमी झालेलं नाही. पण ह्या वर्षी आता येता येता तुम्हाला जे काही रोडनं काही एक दोन बगीचे दिसले, ते तिथं टाळूची जमीन आहे, तिथं नाला नाही, काही नाही जवळ, त्या जमिनीमध्ये पाणी तुंबलं नाही, हा ड्राय ड्राय एरिया आहे, म्हणून ते बगीचे काही छाटता नाही आले. पाऊस कमी असल्यामुळं थोडीशी ह्या वर्षी अडचण आली. आणि मागं चार पाच वर्षापासून एक करोनाचे दोन तीन दोन वर्ष खराब गेले, मागं नोटबंदीचा फटका, तेव्हापासून द्राक्षाला म्हणजे थोडीशी उतरती कळा लागली होती. आता तीन चार वर्षाचा गॅप ह्या वर्षी मार्केटिंग चांगलं आहे, म्हणजे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपयाची रेट जागेवर मिळून राहिली आता द्राक्षाला. आता मी तुम्हाला वेगळ्याच वळणावर आणलं, जे म्हणजे तुमचा इशे राहिला पानलोटाचा, आपण आलो द्राक्षाचा. आता जे तू म्हणजे आता हे मंडळी गावोगावी जाऊन तिथल्या कमिट्याला प्रोत्साहन देणारी आहे. आता हे पानलोटाचं काम एवढं सोपं बी नाही.
आणि सोपं तितकंच आहे, पण लोक गावातल्या लोकांची भावना तुमच्याकडे पाहायची दृष्टिकोन वेगळा आहे. आता तुमच्या याच्यामध्ये श्रमदान आहे का नाही आहे मला नाही सांगता येणार. हा
आहे, पण ते पैशाद्वारे किंवा दोन्ही दोन्ही.
ते म्हणजे त्या त्या त्याच्यात ऍडजस्ट करते.
हा.
बरं ठीक आहे. आम्हाला आम्ही सोळा टक्के श्रमदान केलेलं आहे पंचवीस वर्षा अगोदर. हे विक्यानं आम्हाला ते आंघोळणी पाडलेलं आहे श्रमदान करायचं. आता तुम्ही तुमच्या गावात समजा जे काही एन जी ओ त्या गावात जाऊन काम करते तिथं श्रमदानाचं जर विषय काढला तर लोक तुम्हाला पहिला प्रश्न हे करते की डिपार्टमेंट आम्हाला अनुदान देतोय आणि तुम्ही आम्हाला श्रमदान कसं काय मागायला लागले, ही कोणती योजना आणली? म्हणून आता ज्या गावामध्ये तुम्हाला काम करायचंय त्या लोकांची जर एकदा दहा दहा पाच पाच लोकांची जर टीम या पानलोटात जर आणली तर तुमचं काम सोपं होईल आणि जी गावातली कमिटी आहे त्या गावातली त्या ग कमिटीचं काम सोपं होईल. म्हणजे तुमच्या तुमच्या बोलण्याची भाषा आणि आमच्या बोलण्याची भाषा म्हणजे आमच्या आमच्यात वेगळी वेगळी बोली भाषा आहे. तुम्ही बोलणं म्हणजे त्याला त्याला वाटतं की हे यायला पर्याय नाही आपल्याला हे करायला लावल्याशिवाय, यायला करणंही करणं आहे. आणि आम्ही जे बोलतो ते आमच्या बोलण्यातून त्याला हित दिसतं की बाबा तुम्ही जर असं केलं तर तुमचं असं होईल, नाही केलं तर हे काय तुम्हाला एक बॅटरी चार्जिंग करून दिल्यासारखी माणसं आहे तुम्ही. चार दोन वर्ष करा, ते गाव तुमच्याकडे येतो तुम्ही करणार. जे काही काही आज शेतकरी तुमच्याकडून त्याचं कल्याण होईल, भलं होईल, ते तुम्हाला विसरणार नाही. आणि जे तुमचं ऐकून शेतात त्या ॲक्टिव्हिटी राबवते किंवा गावात ॲक्टिव्हिटी राबवते ते लोक तुम्हाला विसरणार नाही, कारण की त्याच्यातून शेतकऱ्याचं भलं आहे. आज आता आमचे जे वासरे साहेब तुमच्या सोबत आलेले वास्तविक पाहता म्हणजे त्याच्या गावात तितके त्याच्या ओळखीचे नाही तितके ह्या गावात ओळखीच झालेले, त्याच्या मूळ गावात त्याच्या ओळखीचे नाही एवढे एवढे ह्या गावात ओळखीच झालेले. आणि आता वास्तविक पाहता कडवंचीचा आणि ते संस्थेचं काही संबंध राहिला नाही. म्हणजे पंचवीस वर्ष पूर्ण झालेले. आज तुमच्या आता म्हणजे कुठल्याही बिल्डिंगच्या कामाची किंवा नाला बांध बा, बांधाची पंचवीस सव्वीस वर्षाचीच लाईफ आहे. आमच्या कामाची लाईफ संपून गेलेली आहे आता, त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाले. आज बी आम्ही जर शासनाकडे निवेदन दिले किंवा अर्ज केले की आमचं काम हे झालेलं आहे, मूर्ता मूर्तावस्थेत गेलेलं आहे किंवा ते फुटतूट झालेली आहे, म्हणजे आता आम्हाला नवीन कामं देण्यात यावे, तर शासन नवीन कामं देऊ शकतं. पण तुम्ही जे काम पाहिलंय त्याला अजून टिच्चर सुद्धा पडलेलं नाही. आता जे ते वरचं एक तुम्ही आबडधोबड जे काम दिसलंय तिथं ते मी स्वतः केलेलं आहे. त्यांना दीड महिना पाणी शिल्लक राहते तसं केल्यामुळं. आणि आम्ही त्याचे रुंदीकरण केलेले आहे नाल्याचं, त्याला खोलीकरण नाही केलं. खोलीकरण जर केलं असतं तर त्या खडकातून पाणी बाहेर गेलं असतं. म्हणून आम्हाला साहेबांनी सांगितलं होतं याला फक्त तुम्हाला रुंदीकरण करायला चान्स आहे, खोलीच्या नादी लागू नका. आम्ही खोलीकरण केलं. आता गावोगाव काय करू राहिले काही काही लोक, नाल्याचं मोठ्या नाल्याचं रूपांतर वड्यात करते, वड्याचं रूपांतर भोंगळीत करते, भोंगळीचं रूपांतर लगेच वावरात करून घेते. एकर दोन एकर वावर पडीत पडत हरकत नाही. नाले बांध बांध कसे फोडायचे, नाले कसे कोरायचे, त्याच्यावर जास्त जोर असतो ग्रामीणचा. आता ही बोली भाषा फक्त जे काही आता तुमच्यातले काही मंडळी ग्रामीणचे, ही ही बोली भाषा फक्त आपल्या आपल्यालाच जमन. आता जो माणूस शहरात राहणार आहे, जे शहरात वाढलेले, त्याला माहिती शब्द थोडेसे जरा आगळे वेगळे वाटते. हा हा ना, आपली खेड्यातली प्रथा हीच आहे ना, किंवा वड्याच्या कडीला काटसारा नाही पडू देणे, तिकडे शेत काढणे किंवा नाल्यातून माती उपसणे, तिथं जंगल तयार करणे.
दुसऱ्याचा बांध फोडलं, दुसऱ्याचा बांध फोडलं.
हा हा आणि त्यांना पाण्याला जागा नाही ठेवणे. आणखीन चांगली बरसात जर झाली की ते फुटतूट झाली की तेच म्हणते खूप बरसात झाली, वावरात पाणी आलं, तोच पाण्याच्या घरात गेला का पाणी याच्या घरात आलं पाणी. म्हणजे असं झालं ना की आता लोक म्हणते की बा जंगली प्राणी गावात यायला लागले, जंगली प्राणी गावात नाही येऊ राहिले, आपण जंगलच ठेवलं नाही द्यायला. म्हणजे इतकं काम हे झालेलं आहे ना आज रोजी. अशा आमच्या पाणलोटाचा इतिहास आहे. आम्ही सगळे लोक शेतावर आल्यावर आल्यावर एक्केचाळीस किलोमीटरचे रस्ते केलेले आहे. आज प्रत्येक गोष्टीवर अशा गाड्या जे आरती येतात सगळ्या याच्या अशा गोष्टीवर गाड्या येतात. एक्केचाळीस किलोमीटर पांधन रस्ते गावमुक्त केलेले आहे. पंधरा किलोमीटरचा पाण्याचा जे आज ते बंधारे पाहिले तुम्ही असे त्या जुन्या हवेपासून आता हे जे जुन्या हवे सोडा का तुम्ही त्या हवेपासून आहे तर पार त्या डोंगरावर पंधरा किलोमीटर असे साखळी बंधारे आहे. आमचं पाणी आम्हालाच आहे, आमच्या शहरातलं पाणी आम्हालाच मिळतं, बाकी शहरातलं पाणी आम्हाला येत बी नाही. या गावाला कॅनल नाही किंवा कुठलं मोठं धरण नाही. त्या पाणलोटाच्या याच्यावर आणि शेततळ्याच्या याच्यावर आज बेचाळीस टक्के आमचं सिंचनाखाली क्षेत्र आहे एकूण जमिनी पाहिजे. जे आज काही काही तर काही मध्यम प्रकल्प प्रकल्पाचे गाव आहे त्या गावाला एवढं सुद्धा बागायत नाही. म्हणजे एवढं मोठं आम्ही हे केलेलं आहे पाण्याचं नियोजन, पाण्याचं जपवणूक. काही काही लोकांना पाण्याचा अवमेळ वापर करून जमिनी निस्पीक केल्या, आणखीन वेगळ्या नजरां पाहू राहिले आणि आपण आपल्या पायावरच धोंडा मारून घ्यायला लागलेले. ते म्हणते ह्या तणनाशकांना जमिनी निस्पीक होऊ राहिल्या, काही म्हणते रासायनिक खतांना जमीन निस्पीक होऊ राहिल्या, काही म्हणते आपण रासायनिक खताचं खवरा म्हणजे अन्नधान्य पिकवून खाऊ राहिलो त्याच्यामुळे कॅन्सर व्हायला लागले.
आता तुम्ही सांगा, आता आपण जे ग्रामीण भागातली जी मंडळी आहे, आपण जे शेत्या करतो, तर निम्मे शिम्मे तर आपले मग घरातच लोक आजारी पडेल पाहिजे होते, काहून की आम्ही शेतात काम करतो, औषधासंग निगडीत आहे, खतासंग निगडीत आहे, आपण जास्त बिमार राहायला पाहिजे होतो. म्हणजे वेगळा भाऊ करणं चालला त्याचा, अहो पाहो करणं चालला की बुवा याच्यामुळं हे होऊ राहिलं. आता काही लोक म्हणते की त्या तणनाशकामुळं शेती निस निस्पीक व्हायला लागली. आम्ही आता आम्ही त्यात काम करतोय, आज जवळपास पस्तीस वर्षापासून काम करतोय या शेती क्षेत्रामध्ये. उलटी जमीन सुपीकता वाढत चालली. कशानं? आज जे आपण तणनाशक म्हणतो त्या तणनाशकानं सुपीकता वाढू राहिली, जमीन नरम होऊ राहिलेली, जमीन कडक नाही होऊ राहिली. आता काही लोकांनी त्याच्यात एक नारा सुरू केला की जमीन कडक व्हायला लागली. अरे जमीन कडक नाही व्हायची काय होणार आहे? तुम्ही जे रोटरी हाणता ती तीन इंचाच्या पुढे खाली जात नाही, ती वर्षी जमीन शिलून घेतं ते नांगरटच कोणी तयार करायला तयार नाही. आणखीन म्हणते की पाऊस पडला की पडला की पाणी वाहून जायला लागलं, वरचा भाग शिलूनच घ्यायला लागले ना त्या जमिनीचा. आता काही लोकांनी एक फॅड आणला आणखीन की म्हणजे मेहनतच नाही करायची म्हणते, म्हणजे एकदा बेड तयार केला की आठ आठ वर्ष दहा दहा वर्ष बेड नाही मोडायचा. हा झिरो बजेट शेती, हे कोणते धडे देणे चालले हे काही समजत नाही. ज्या ज्याचा त्याचा विषय आता तो समजा. आता जर आम्ही जर त्या द्राक्षामध्ये समजा जर आपण कधी म्हणलो की मेहनती विना शेती, झिरो बजेट शेती, काय हाती लागेल त्याच्यामध्ये?
काही गवत गवत
हा गवत ताराच्या वर निघून जाईल ना ते.
हाती गवत.
आता ते कोणाला काय पटतंय कोणाला काय पटतंय. आता आपल्या आमच्या जालना जिल्ह्यामध्ये एक माणसाना तुम्ही पाहिला असेल युट्यूबवर की ते ना एका माणसानं शोध लावला की एक एका एकरमध्ये तीन खड्डे घ्यायचे, सोस खड्डे, त्या सोस खड्ड्यात दगड भरायचे, जलतार.
जलतारा.
पाहिलं का तुम्ही युट्यूबवर पाहिलं ते?
श्री श्री रविशंकर.
हा मला त्या मला त्या माणसाची निंदा नाही करायची, पण हे हे काय होत असतं की मोठ्या याच्यावर पाणी फिरत असतं अशा गोष्टीला. शासनामध्ये काही लोक असे बसलेले की ते म्हणते जर या एका एकरच्या तीन गड्ड्यां जर एवढं पाणलोट जर सक्सेस होत असेल तर हे काम करायची काही गरजच नाही,
बरोबर आहे.
आहे की नाही? आणि नको त्या गोष्टी लवकर पटत्यात ना, नको त्या गोष्टी लवकर पटत्यात.
कमी मेहनतीचे, कमी मेहनतीचे असतात ना.
हा हा पण नाही नाही त्याच्यातले ते काही तज्ञ आहेत ना ते पटवून देणारे. आपण नाही माहित का आपल्या आता आपण सगळे मानव आहेत, आपल्यामध्ये काही भूलतज्ञ असते
नाही नाही सर, त्या वेगळ्या विचार प्रणाली आहेत, त्या वेगळे वेगळे त्यांच्याकडे.
नाही तर पटवून देते तसं ते.
नाही, ते आहे ना, त्यांच्याकडे पण सत्यता आहे ना त्या संदर्भातली.
का त्याच्यातली का त्याच्यातली सत्यता काहीच नाही.
हं?
काही प्रमाणात आहे, काही प्रमाणात आहे.
नाही नाही किती किती दिवसाकरता साहेब ती आठ चार दिवसाकरता, पंधरा दिवसाकरता, महिन्याकरता, दीड महिन्याकरता. आता आपली एवढी एका एका एकरची बा बांध बंदिस्ती करून, एवढी शिशिटी करून, एवढे नाला बांध करून ही आपली पोझिशन आहे. आणि एका एकरमध्ये तीन गड्ड्यामध्ये तो माणूस सांगतो की साठ हजार लिटर पाणी जातं.
तीन गड्डे
ह्या एका गड्ड्यामध्ये साठ हजार लिटर पाणी जातं, ते काहीतरी पटासारखा विषय येतो तो. पण ते ठीक आहे, ते असो, ते आपापलं काम असो, आमचं काम आम्हाला प्यारा आहे, पण ह्या कामाशिवाय पर्याय नाही. मग ते आबडधोबड कामावर लोकांना घालू नका. तुमच्या हातातून चांगले कामं होणार आहे, चांगलं काम पाहून गेलो चांगलंच काम करायला लावा. ते तर एका एका बाजूने आमचं काम डोक्यात आणि एका बाजूला तुम्हाला तिकडे कधी शेतकरी म्हणला की साहेब मी एका एकरमध्ये तीन गड्डे घेतले की बाकीचं कोठान करायचं कामच नाही, मग हेच करतो मी. असं प्लीज करू नका. की याच्यात याच्यात जर काही सुधारणा करायचं काही काम असेल तर तुम्ही आम्हाला सुचवा की आता तुमचा पाणलोट फार जुना झाला, तुम्ही जर नवीन असं असं केलं तर आम्ही तुमचं तुमचं मार्गदर्शनाखाली काम करू. आमच्याजवळ आमच्या कमिटीचे आज सोळा लाख रुपये पडलेले, काम झाल्याच्या नंतर आमजवळ तीन लाख रुपये उरले होते, त्या तीन लाखाचे आज आमचे सोळा लाख रुपये जमा आहे मेंटेनन्स फंडामध्ये आमच्या.
थोडं समितीचं कार्य, हा कार्यप्रणाली सांगा.
डब्ल्यू डी टीचं sorry sorry watershed fund.
आपली समिती कशी स्थापन झाली, काम कसं करते?
सांगून
हा, दोन मिनिट.
हे आता
तुमच्या गावाची निवड कशी झाली?
हा.
सुरुवातीला जर्मन वॉटरशेड प्रोजेक्टमध्ये जेव्हा निवड होती तेव्हा काय करणार?
हा हा नाही, आता ह्या गावाचे वॉटरशेडचे जे निमित्त होतं ते वॉटरशेडला हे गाव कसं निवडायचं. आमच्या गावाला त्या टायमाला फक्त सोळा एकर बगीचे होते, पाण्याकरता लोक तरस्त होते. ते तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की इथं कॅनल नाही, मोठा बारा महिने सहा महिने वा वाहणारा नाला नाही, आमचंच पाणी आम्हाला आहे, जे आपल्या डोक्यावर पाणी पडतं तेच येतं आम्हाला. आणि आम्हाला आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळपास पस्तीस वर्षापूर्वी जे कामं झाले होते ते कामं आम्हाला नेऊन दाखवले होते, ते कामं पाहिले होते आम्ही. आडगाव, जळगाव, टोंग टोंग टोणगाव, मंगरूळ त्या गावाची कामं पाहिले होते आणि ते कामं पाहिले ते आम्हाला पटले. आम्ही त्या कामाच्या नादी लागलो, कामाच्या नादी लागलो, कामाला सुरुवात झाली तर दोन वर्ष ती बांधबंदिस्तीच चालली. तर ग्रामीण भागामध्ये सगळ्या लोकांचं ध्यान त्या याच्यावर असतं, शिशी आपलं ना नाला बांधवर असतं, ते याच्यावर काही घेणं नसतं त्याला. कशाहून ते जे आपली बांधबंदिस्ती होती का ते लोकांच्या डोक्यात बसत नाही ते की हे बांधबंदिस्तीला पाणी तुमचं त्याचा काय बेनिफिट आहे. पण सगळ्यात मोठा बेनिफिट त्याच्यातच आहे, ते जे वा आपली शेताची बांधबंदिस्ती आणि जे नाल्या नाल्याचा शेवटचा टप्पा आहे, बांधबंदिस्ती, पडी जमिनीवर शिशिटी, याच्यामुळे लय मोठा फायदा आहे. ते पटलं ते पटलं तर मग आमच्या दोनच वर्षामध्ये येईल थोडे थोडे पाणी वाढले, पाणी वाढले. तिसऱ्या वर्षी नाला ना, नाला बांध झाले, नाला बांध झाल्यावर बराच फरक पडला, बराच फरक फरक पडत मग आणखी द्राक्ष क्षेत्र वाढत गेलं. मग दोन हजार बारामध्ये जवळपास बाराशे एकर होतं आणि दोन हजार एकोणीसला दीड हजार एकर झालं मग द्राक्ष क्षेत्र.
फॅमिलीतला एक एक मेंबर हे चार दिवस श्रमदान करायचं असतं. तर त्यावेळेस काय झालं होतं, स्वतः विजयांना एकदा इथं आले आणि गावातील सर्व मंडळी सातत्याने एक आठवडाभर पूर्णपणे ह्या गायरानामध्ये सीसीटी खोदली. पण काही मंडळी त्यात इन्व्हॉल्व नव्हती झाली. मग त्यांना सूट दिली गेली की तुमच्या सवडीप्रमाणे तुम्ही येऊन सीसीटी खोदा, बरोबर. दुसरी सूट काय होती, समजा ज्यांना कामाला सुद्धा जमलं नाही तर पन्नास क्युबिक मीटर एका कुटुंबाला आले होते, तर पन्नास क्युबिक मीटरचे त्यांनी पैसे समितीच्या खात्यावर जमा करावे. असं तीन प्रकारचं ते श्रमदान होतं. तर ते मुख्यतः हे श्रमदान जे झालं त्या ह्या गायरानात, हे टक्केवारीमध्ये सोळा टक्के नाही, हे दोनशे टक्के झालं. म्हणजे जो काही खर्च झाला होता. आता दोनशे टक्के झाल्यानंतर त्यांचा इन्क्वायरी लागली की दोनशे टक्के कसं काही होऊ शकेल. मग त्यांनी येऊन इथं पाहिलं आणि पूर्णपणे निरीक्षण केलं आणि त्यांनी रिपोर्ट दिला की आमचं श्रमदान हे दोनशे टक्के पुढील खर्चाला सुद्धा मान्यता देण्यात आलं. आणि यांचं श्रमदान ते जे एक दीड महिन्यात केलेलं होतं ते दोन वर्षापर्यंत चाललं. त्याच्यानंतर श्रमदान करण्याची गरज पडली नाही. मग वेगवेगळ्या पद्धती वापरल्या. बंडिंगमध्ये ओन ॲक्टिव्हिटी होती स्वतःची, त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं कॉन्ट्रीब्युशन घेतलं. त्याच्यातही तीन पद्धती अवलंब केल्या. जो स्वतः मजुरी करत होता स्वतः बांध टाकायचे, त्याच्यामध्ये सोळा टक्के कपात करायची, बाकीचे त्याला पैसे द्यायचे. एक दुसरं काय म्हणायचे, माझ्या शेतात पाच बांध आहेत, मग मी एक बांध टाकतो, प्रकल्पातून चार बांध टाका, असंही केलं. आणि तिसरा प्रकार मग निव्वळ पैसे जमा केले. माझ्या शेतात हजार रुपयाची बांध बंदिस्ती साठ रुपये त्यांनी जमा केले. हे असं तीन पद्धतीमुळे एवढं मोठं, हे बघा ह्या गावामध्ये पंधराशे हेक्टर बांधबंदिस्ती झाली. त्या काळात कॉस्टनॉर्म होता चारशे रनिंग मीटर, पंधराशे गुणिले चारशे हे साधारणपणे तीनशे सॉरी तीनशे रनिंग मीटर, पंधरा त्रिक पंचेचाळीस, साडेचार लक्ष रनिंग मीटर बांधबंदिस्ती झाली. साडेचार लक्ष म्हणजे ह्या कडवंचीच्या गारातून मुंबईचं अंतर आहे. म्हणजे ते जर बांधा अंतरले असते तर मुंबईच्या मंत्रालयात असे एकदा आमचे अध्यक्ष जे तत्कालीन होते आमच्या कडवंचीचे, वारले ते भवानराव अण्णा, ते ज्यावेळेस इथं सचिव आले होते डवरे साहेब, त्यांना म्हणाले की बाबा सर आमची बांधाची लांबी एवढी आहे, तुमच्या कॅबिनपर्यंत आम्ही पोहोचलो, बरं का. म्हणजे असंही त्यांनी ते उदाहरण दिलं होतं. तर ही अशी लांबी आहे. पण मुख्यतः समितीच्या संदर्भामध्ये इथं खूप मोठं शिवार असल्यामुळे एकवीस लोकांची समिती होती. आणि मग असं शिवारवाईज यांनी समिती केली होती आणि त्या त्या शिवारामध्ये त्या मेंबरच्या अंडर असं म्हणता म्हणता येईल आपल्याला. असं हा चार पाच
तुकडे केले त्या कामाचे, म्हणजे आपल्या भाषेमध्ये त्या कामाचे तुकडे केले की बा गावाच्या वरतलं काम दहा पाच लोकांना, पाच लोकांना पाहायचं.
असं.
सगळ्या याच्यामध्ये गावातले लोक सगळ्याच याच्यात का शिवारात नाही काम करू शकत, आपापल्या कामावर चांगलं ध्यान ठेवू शकते.
विभाजन झाल्यामुळे
समजा आमच्या ह्या कट्ट्याचं काम आमच्याकडं होतं तर आम्ही जास्तीत लक्ष दिलं, म्हणजे ज्याच्यात असे लक्ष द्यायला लागले.
हा
एकही सिमेंटची गोणी आमच्या कट्ट्यावरून चोरी गेली नाही, रिकामी गोणी सुद्धा गेलेली नाही, इतकी काळजी घेतलेली.
दुसरं भाऊ जे होतं त्यावेळेस पाणलोट समितीचे सचिव होते, गावातला नेमायचा, बरोबर. पी I जरी आम्ही असेल, सचिव ते होते, अध्यक्ष गावातले वारले, पण सचिवाचं काम यांनी केलं.
अध्यक्ष वारले आमचे आता, म्हणजे ते त्यांची वय तेव्हा
थोडंसं आपण जे पेमेंट वगैरे सर्व करायचो त्या काळात ते एका मिनिटात सांगतो.